नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला म्हणजे आपण कालच्या भागात बघितलं होतं की अर्णवला ईश्वरी केक भरवायला जाते तेव्हा अर्णव तिचा हात धरतो आणि हे बघून वल्लरीला आनंद होत असतो की आता तो केक खाणार नाही, मजा वाटत असते. पण प्रेक्षकांना तसं काहीच होत नाही. अर्णव तिच्या हातातून केकचा छोटासा पीस घेतो आणि तो खातो, त्यामुळे इकडे ईश्वरी खुश होते, अंजली आणि आजीसुद्धा दोघीजणी खुश होतात. त्या दोघी एकमेकींकडे बघून हसतात आणि वल्लरीचं तोंड मात्र पडतं बरं का प्रेक्षकांनो. इकडे छान वाटतं ईश्वरीला सुद्धा की त्याने केक खाल्लाय म्हणून. तर प्रेक्षकांनो आता बघू पुढे काय काय होतंय. तोपर्यंत इकडे अर्णवचा इकडे हे वाजतो, रिमाइंडर वाजतो, मोर फोन वाजतो. मग इकडे आजी म्हणतात आता हे काय वाजलं तुझं? तर अर्णव म्हणतो रिमाइंडर आहे. आकाशला म्हणतो तू येणार आहेस की सेलिब्रेशन चालू ठेवणार आहेस, काय करतोयस तू, एक महत्त्वाची एक आपली कॉन्फरन्स आहे असं म्हणून. मग आकाश म्हणतो हो येतो म्हणून. तर मग जाताना अर्णव सांगून जातो की ताई एक महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे आमची आणि सेलिब्रेशन तुम्ही करून घ्या असं म्हणून सांगतो. You guys carry on, मला उशीर होईल असं तो सांगतो. अर्णव निघून गेल्यावर वल्लरी बघा कशी बघत असते, कारण अर्णव अर्ध्या सेलिब्रेशनमधनं निघून गेलाय. तर अर्णव निघून गेल्यानंतर इकडे ईश्वरी म्हणते की मामी अहो तुम्हाला केक द्यायचा राहिला, या ना असं म्हणून बोलवत असते. तर आजी आणि अंजली आशेनं बघत असतात तिच्याकडे, पण शेवटी प्रेक्षकांना वल्लरी ती वल्लरी, वल्लरी एकदम ओरडून थांब असं म्हणून सांगते तिला आणि आपण स्वतःच पुढे जाते आणि तो केकचा तुकडा आहे ना वल्ल ईश्वरीच्या हातातला, तो वल्लरी अक्षरशः तो फेकून देते, ढकलून देते तो हातातला तो तुकडा असा जमिनीवर पडतो. आणि आता सगळे वल्लरीकडे बघतायत, आजी पण बघतायत एकदम, आणि ईश्वरीला पण कळत नाही की नेमकं हे काय चाललंय. तर वल्लरी अशी एकदम ढकलल्यामुळे सगळे असे मामा म्हणजे काका तर कसे एकदम बघतायत बघा. आणि आता वल्लरी पुढे बोलायला चालू करते, ती इतकी बोलते आणि म्हणते संधी साधू ह्या शब्दाचा खरा अर्थ ना तुझ्याकडे बघून कळतो असं म्हणून बोलते आता ईश्वरीला. आजी सांगतात की वल्लरी ईश्वरी पाहुणी आहे म्हणून. तर अंजली हा जो काही प्रकार झालाय तो असा एकदम भेदरलेल्या डोळ्याने बघते बरं का, आणि ईश्वरी आता आश्चर्यचकित होऊन बघते. तर तो वल्लरी पुढे बोलायला चालू करते, आपल्या घरात पाहुणी म्हणून येण्याची योग्यता तरी आहे काहीची असं म्हणते. आणि आता प्रेक्षकांना वल्लरीनं आपली पातळी सोडली बरं का. वल्लरी खूप बोलते आणि म्हणते कोण आहेस ग तू, साधी पी ए आहेस तू, ना कुठला अनुभव ना कुठलं कर्तृत्व ना कुठली हुशारी असं म्हणते इकडे ईश्वरीला. आणि मग त्याच्यानंतर म्हणते आणि डायरेक्ट कंपनीच्या सीईओच्या घरी आलेस डिनर करायला, मालकांच्या पंक्तीत बसायला, वा असं म्हणून एकदम किनी कुचकटपणाने बोलते. तर आजी अशा किनी चिडल्यात आता वल्लरीवर सुद्धा आणि म्हणतात वल्लरी पाहुण्यांशी कसं वागायचं हे जर तुला कळत नसेल ना तर तू स्वतःच्या रूममध्ये जाऊन जेव असं म्हणून आता सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान केलेला मला चालणार नाही. आणि वल्लरी म्हणते पाहुण्यांसमोर घरच्या सुनेचा अपमान केलेला चालतो का आई असं म्हणून विचारते बरं का इथे आजीला. तर आजी अंजलीकडे बघते आणि आजीला जसं वाईट वाटतंय. मग वल्लरी म्हणते पुढे तुम्ही जितकं कौतुक करताय ना हिचं तेवढीही तुमच्या डोक्यावर बसणार आहे ही मुलगी असं म्हणते.
आणि पुढे म्हणते वल्लरी, आई तुमच्या चांगुलपणाचा ना गैरफायदा घेते ही मुलगी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्या आजी म्हणतात फायदा आणि तोट्याची भाषा फक्त तुला कळते, तिला नाही म्हणून. आता वल्लरीचा आजी पण अपमान करतात, म्हणजे तिला खडे बोल सुनावतायत. अंजली म्हणते मामी जाऊ दे ना प्लीज म्हणून. तर तोपर्यंत इकडे वल्लरी परत म्हणते तुम्हा दोघींना खरंच काही दिसतच नाहीये का असं म्हणून विचारते. आणि मग आता पुढे म्हणते का आपल्या घराची श्रीमंती आणि आपल्या घराचे वैभव बघून सतत त्या घरात यायचं, काही ना काही बहाणे शोधत असते ही मुलगी असं म्हणतात पुढे. आणि अशा गरीब घराच्या मुलींना ना मी चांगलंच ओळखून आहे असं म्हणून आता वल्लरीने परत म्हटलंय. आणि ईश्वरीचा पुरेपूर अपमान करते ती. आता स्वतःचा अपमान होत असताना ईश्वरी कशाला गप्प बसेल. ती म्हणते मामी तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगते, छोटंसं का असेना पण माझ्या बाबांचं मिठाईंचं दुकान आहे इंदोरमध्ये. आम्ही खूप श्रीमंत नाही आहोत, पण आजपर्यंत जे काही कमवलंय ते सगळं स्वतःच्या मेहनतीवर कमवलंय असं आता ईश्वरी सांगते. आणि म्हणते स्वतःच्या बळावर कमवलंय, दुसऱ्याच्या पुण्याईवर जगलेलो नाही असं म्हणते. आणि तिच्या ह्या निरागस बोलल्याने ना इकडे मा वल्लरी मामीचा अपमान झाल्यासारखं वाटतंय तिला. त्यामुळे ती काय करते बघा प्रेक्षकांनो, तुझी एवढी हिंमत असं म्हणते आणि हात उगारणार असते वल्लरीवर. तेवढ्या तिकडे आजी आणि अंजली दोघी जणी ओरडतात आणि आजी म्हणतात वल्लरी असं म्हणून. वल्लरीचं हे वागणं बघून सगळेच जण शॉक होतात. ईश्वरी सुद्धा एकदम शॉक होऊन बघत असते. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना अशी काही जादू घडते, म्हणजे असं काही बोललं जातं की त्याच्यामुळे वल्लरीला आपल्या खोलीत निघून जावं लागतं. आजी म्हणतात वल्लरीला की ती हे सगळं निरागसपणे बोलली, तू हे सगळं का स्वतःला लावून घेतेस म्हणून असं विचारतात. आणि त्यामुळे ईश वल्लरीची आता बोलती बंद होते. आणि मग आजी म्हणतात का तुला लागू होतंय का हे सगळं, म्हणजे कसं एकदम त्याने ट्विस्ट केलाय बघा हा प्रश्न. आणि या प्रश्नामुळे आता काय बोलायचं काय उत्तर द्यायचं हे वल्लरीला कळत नाही. ती म्हणते आई असं म्हणते, ईश्वरी समोर असं बोट उगारते आणि आजी असं डोळे मोठे करून वल्लरीकडे बघत असतात. आणि प्रेक्षकांनो त्याच्यानंतर काय होतं बघा, वल्लरीला असं काय बोलायचं काय उत्तर द्यायचं कळत नाही, म्हणून ती ताड ताड करत ना आपल्या खोलीमध्ये निघून जाते. तर ईश्वरी तिच्या मागे मागे जाते आणि म्हणते अहो मामी, अहो मामी माझं ऐकून घ्या प्लीज असं म्हणत असते. आणि मग नंतर आजी अंजलीताई मला ना खरंच मामींचा अपमान करायचा नव्हता असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ते काका म्हणतात हे बघ मी तुला माझ्या सुखी जीवनाचा मंत्र सांगतो, कसं आहे तिच्याकडे दुर्लक्ष करायचं हो मग असं म्हणतात आणि सेलिब्रेशन सुरू ठेवा मी आलोच असं म्हणून आता जातात मामा पण. उगाच तिच्यामुळे कुणाला म्हणजे कार्यक्रमाला गालबोट लागायला नको असं म्हणून सांग, आई मी जरा वल्लरीला बघून येतो असं म्हणून सांगतात आणि निघून जातात. तर प्रेक्षकांनो ते निघून गेल्यानंतर बघा आता आजी ईश्वरीला म्हणतात की तू वल्लरीचं वागणं मनाला लावून घेऊ नकोस. तर ईश्वरी पण म्हणते नाही त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, त्यांचं वागणं मी मनाला लावून घेणार नाही. तर अंजली म्हणते बरं अनिता ताई हे घेऊन जा आणि सगळ्यांना द्या. तर इकडे बघा राकेश काय करतोय. राकेश इथे चहाच्या टपरीवर बसलेला आहे आणि त्याला आठवतंय की क्षणभरासाठी कसं चुकामुक होता होता राहिले. आणि ती म्हणते माझी इंदोरी जिलबी राजेश शिर्केंच्या जास्तच जवळ येत चालले, आज दुसऱ्यांदा वाचलायस तू राकेश.
सावध राहायला हवं. या सगळ्या गडबडीत मगाशी इंदोरी जिलबीच्या आत्याचा मेसेज राहूनच गेला काय होता तो, आणि तो मेसेज आता व्हॉइस नोट जे काही आहे तो राकेश इथे ऐकतोय आणि त्याच्यात जे काही सांगितलेलं असतं ना, हॅलो राकेश, मी जय जय आत्या बोलते, तुम्ही कुठे आहात मला माहिती नाही आहे, पण माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आज ईश्वरी ना त्या अर्णव राजेश शिर्केंच्या घरी गेले आणि तिला उशीर होणार आहे यायला, तर तुम्ही तिला फोन करून तिच्यावर लक्ष ठेवाल का प्लीज, असं म्हणून आजीनं आत्यानं सांगितलेलं असतं. ते राकेश इथे ऐकतो बरं का. आणि मग तो म्हणतो तुम्ही अजिबात काळजी करू नका आत्या, ईश्वरीजींना सुखरूप घरी घेऊन येणं ही माझीच जबाबदारी आहे, मी तुम्ही निश्चिंत राहा असं म्हणतो. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो ती चहावाली म्हणते, हे घ्या साहेब तुमचा स्पेशल चहा. राकेश सुद्धा तिने हाक मारल्यावर तो चहा घेतो आणि आता त्या चहावालीकडे बघतोय आणि कसा विचार करतोय बघा. चहाचा एक घोट घेतो आणि म्हणतो चहावाली पण तशी म्हणजे काही कडक असं म्हणतो एकदम. आणि आता ती चहावाली कशी बघते बघा त्याच्याकडे. आणि मग तिनं बघितल्यानंतर तो परत म्हणतो चहा एक एकदम कडक असं म्हणून वेगळ्या नजरेनं बघतो. आणि मग तो पुढे आपलीच नजर बदलतो आणि चहा चहाबद्दल बोलतोय मी असं म्हणून तो सांगतो. तिला सवयच असेल ना या सगळ्याची. आणि मग तो म्हणतो फ्रेश वाटलं तुमच्या हातचा चहा घेऊन, मग धन्यवाद दादा असं म्हणते ती. आणि तो तिथेच विषय थांबतो. ती आपलं काम करायला लागते. खरं इकडे राकेश डोळे बघून ना असं त्याला मारावंसं वाटतंय, कशी छेड काढतोय बघा. तर प्रेक्षकांनो आता इकडे बघूया घरात अर्णव राजेश शिर्केंच्या घरात काय चाललंय ते. तर प्रेक्षकांनो वल्लरी मामी इकडे मामांना ओरडते आणि म्हणते की उगाच मला सहानुभूती दाखवायची गरज नाही आणि तसंही तुमची आई जेव्हा बोलत होती तेव्हा तुमच्या आईसमोर तुमचा एक शब्दही निघत नाही तुमच्या तोंडातून. तर वल्लरी चिडचिड करून काय साध्य होणार आहे, माणसाने कधीतरी शांत राहावं. तुम्ही आयुष्यात दुसरं केलंय तरी काय असं वल्लरी विचारते. म्हणते दुसऱ्यांचा आनंद दुसऱ्यांचं सेलिब्रेशन म्हणजे दुसऱ्याचं गाणं आणि मी वाजवतो तुणतुणं असं म्हणून अगदी ती बोलते एक पातळी सोडून वल्लरी. आणि मग त्याच्यानंतर मामा पण म्हणतात वल्लरी तू उगाच त्रागा करून घेते असतं. ते म्हणतात उगाच करते मी त्रागा, अहो ती काल आलेली मुलगी सगळ्यांसमोर माझा ढळढळीत अपमान करते तरी तुम्ही एक चकार शब्द बोलत नाही, नुसते उभे आहात आणि त्यात तुमची ती म्हातारी तोंड सांभाळून बोल असं मामा ओरडतात आणि म्हणतात आई आहे ती माझी म्हणतात बरं का. आणि मग असं म्हटल्यानंतर मामी बघा कशी म्हणते, बोला ना तुम्ही मलाच बोला कारण दुसऱ्यांसमोर तुमचं तोंड चालतच नाही. नाही एक काम करा, बाहेर जा आणि त्या परक्या मुलीच्या कौतुकाची तोरणं बांधा, वाजंत्री बोलवा आणि तिला डोक्यावर बसवा, डोक्यावर बसवून नाचा तुमच्या खुशाल असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी पहिली गोष्ट आईने तिला आमंत्रण दिलं होतं म्हणून ती इथे आलेली आहे असं मामा सांगतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात आणि मला चांगलंच माहिती आहे आणि तुझ्या या सुपीक डोक्यात विषारी विचार येऊ शकतात म्हणून असं आता मामा म्हणतात बरं का पुढे. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात आणि त्याची आधी एक फळं भोगली आहेत मी. मग मामी पण म्हणतात भोगली आहेत ना फळं, पण मला सांगायचं नाही मी काय करायचं नाही ते असं म्हणून म्हणतात. आणि या आधीसुद्धा मला जे वाटेल तेच मी करत होते आणि इथून पुढे सुद्धा मला जे वाटेल तेच मी करणार असं एकदम ठामपणे सांगते बरं का वल्लरी मामी अगदी अशी खुनशी होऊन. आणि म्हणते माझ्या मार्गात यायचं नाही वल्लरी, नाही म्हणजे नाही, बोलायचं नाही, नाहीच असं आता धमकी दिली बरं का तिने मामांना. काय करणार आहे वल्लरी पुढे हे बघत राहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि त्यामुळे वेगवेगळे ट्विस्ट येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे ईश्वरी अंजलीला अजून म्हणते की खरंच सॉरी, मला मामींचा अपमान करायचा नव्हता हो. तर अंजली पण म्हणते अगं किती वेळा सॉरी म्हणशील, खरं तर जे काही झालं त्यात तुझी चूक नाही आहे, आम्हीच तुला सॉरी म्हणायला हवंय. नाही म्हणजे आम्ही तुला जेवायला बोलवलं आणि तुला म्हणजे मामीने तुझाच अपमान केला असं म्हणून, आणि त्यात तू धड जेवली पण नाही. तर ईश्वरी म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे, जेवले मी पोटभर असं म्हणून सांगते. आणि म्हणते बरं चला मी येते, उशीर होतोय. तर अंजली म्हणते बघ मी अजूनही सांगते तुला गाडी घेऊन जा. तर ईश्वरी म्हणते नाही नाही नको, मी जाईन, तुम्ही माझी अजिबात काळजी करू नका. बरं ठीक आहे, नीट जा आणि पोचलीस की करव असं अंजली सांगते. आणि तोपर्यंत आता फोन येतोय नम्रताचा. नम्रता ईश्वरीला फोन करून सांगते अगं ईशू निघालीस की नाही, तू बाहेर पडलीस का नाही असं विचारते. तर ईश्वरी सांगते की हो आता जस्ट निघतेय मी, लवकर ये, बारा वाजून एक मिनटं जरी झाला ना तरी आत्या चिडेल, घड्याळात अलार्म लावून बसली ती असं म्हणून नम्रता सांगते ईश्वरीला. आणि ईश्वरी म्हणते हो ताई जल्दी येईन असं म्हणून ठेवते बाय. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो इथे ईश्वरी अंजलीचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडते आणि ती बाहेर पडल्यानंतर इकडे अर्णव येतोय आणि अर्णव अंजलीशी बोलायला उभा राहतो आणि म्हणतो ताई. तोपर्यंत अंजली म्हणते झाली तुमची कॉन्फरन्स, आकाश कुठे आहे, मी जेवण गरम करते वगैरे असे सगळं प्रश्न इथे विचारते. आणि अर्णव म्हणतो it's okay it's okay, थांब दोन मिनटं, हे बघ मगाशी म्हणजे आकाश फोनवर बोलतोय त्याच्या ते झाल्यानंतर आम्ही दोघं पण जेवून घेऊ वगैरे सांगतो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो ताई गेली ती असं विचारतो मी इंदोर. तर अंजली सांगते आत्ताच गेली म्हणून. आणि अर्णव ना तिच्याकडे असं एकदम मोठे डोळे करून बघतो आणि घड्याळाकडे बघतो, इतक्या लेट झाला आणि तू इतक्या रात्री कसं काय सोडलंस. तर अंजली म्हणते अरे मी म्हटलं तिला तू गाडी घेऊन जा, पण तिने ऐकलंच नाही, तशीच गेली ती, तशी मुंबई सेफ आहे म्हणा असं म्हणते अंजली. आणि मग त्याच्यानंतर अर्णव ओरडतो आणि म्हणतो ताई हल्ली कुठलंही शहर सेफ नाही आहे. तर लगेच अंजली म्हणते हो मी तिला लोकेशन शेअर करायला सांगितलं आहे आणि लास्ट डायल माझाच आहे, त्यामुळे काही झालं तर लगेच फोन करेल ती. मग अर्णव म्हणतो एवढं सगळं झालं की केलं, एवढं सगळं केलं की झालं सेफ, is that simple ताई असं म्हणून विचारतो. आणि मग अंजली म्हणते ताई म्हणजे अर्णव तुला काळजी वाटते तिची? तर अर्णव म्हणतो हो ऑफकोर्स मला तिची काळजी वाटते. तर अंजली म्हणते आणि तू हे ॲक्सेप्टसुद्धा करतोयस की तुला तिची काळजी वाटते? तर अर्णव म्हणतो की हो मला वाटते काळजी. आणि मग अंजलीच्या डोक्यात वेगळे विचार येऊ नयेत म्हणून अर्णव लगेच सांगतो ताई ती माझी एक एम्प्लॉई आहे म्हणून मला तिची काळजी वाटते, that's it nothing else असं म्हणून तो सांगतो. आणि म्हणते ती आपल्याकडे गेस्ट म्हणून आली होती ना, ती तिच्या घरी सेफ म्हणून पोचायला हवी तितकंच मला वाटतंय, तुला माहिती नाही आहे ही मिस इंदोर किती गडबड आणि गोंधळ घालणारी येते, तू तिला एकटीला कसं जाऊ दिलंस? तर अंजली म्हणते तू जातोस का तिला सोडायला, खरं जास्त लांब गेली नसेल ती, ती भेटेल तुला, जातोस का असं रिक्वेस्ट करून विचारते. तर अर्णव एवढं सगळं बोलतो, खरं सोडायला जायला काय तयार होत नाही बघा प्रेक्षकांनो. आणि आता चल जेवण गरम कर म्हणून सांगते. तर बघूया आता ईश्वरी सेफ पोचते का, नेमकं काय काय होतंय. तर ईश्वरी आपली चालली आहे रस्त्याने, रिक्षा रिक्षा म्हणून हाक मारते, ऑटो ऑटो म्हणते, तर एकही ऑटो थांबत नाहीये. भैया रुको असं म्हणते, खरं ऑटो काय थांबत नाही तिथे.
ईश्वरी म्हणते खाली जातील पण थांबणार नाहीत, मग कशाला एवढ्या रात्रीचे फिरतात काय माहिती असं म्हणून. आणि तोपर्यंत एक रिक्षा येते आणि ती म्हणते रिक्षा भैया भैया रुको ना, तरीसुद्धा ती दुस-, दुसरी रिक्षा निघून जाते. पण प्रेक्षकांनो आता ईश्वरीला टेन्शन येत चाललंय, हे भगवान आधीच उशीर खूप झाला आहे असं म्हणते आणि आता रिक्षा नाही मिळाली तर वेळेत नाही पोचले तर आत्या पुन्हा तांडव सुरू करेल, हे भगवान गणू बाप्पा बाबा काही कर पण बाकी काही नको पण एक रिक्षा तरी पाठव असं म्हणून ती रिक्वेस्ट करते गणू बाप्पाला. आणि असं करत ती पुढे पुढे बघत असे तोपर्यंत एक रिक्षा येते बरं का प्रेक्षकांनो. पण तो रिक्षावाला साधा सुद्धा नाही आहे, तो काय करतोय बघा, तो तिच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतोय आणि ते, ते ईश्वरीला जाणवते की त्याची नजर खूप घाण आहे. ते तो म्हणतो काय मॅडम कुठे जायचंय, अहो असं घाबरू नका, तुम्ही सांगाल तिथं सोडेल. मग ती म्हणत असते की मला नाही जायचंय जा तुम्ही. तर तो रिक्षेतून उतरतो, म्हणतो अहो तुम्ही एवढा हात दाखवून का थांबवलात मग असं म्हणून विचारतो. आता बसून तर बघा नवीन गादी बसवली एकदम मऊ मऊ आहे वगैरे अशी छेड काढत बोलतो, बसा ना बसा ना म्हणतो. ईश्वरी म्हणते तुम्हाला कळत नाही का एकदा सांगितलेलं, मला नाही यायचंय जा तुम्ही. आणि ती पुढे तशीच चालत सुटते. तर तो रिक्षावाला रिक्षेत बसतो आणि तिचा पाठलाग करतो तिची छेड काढण्यासाठी. आणि आता तो रिक्षावाला असा तिच्या जवळ जाऊन एकदम रिक्षा लावतो बरं का. तर ती अशी घाबरून तिथे जाऊन उभी आहे आणि आता तेवढ्यात तिकडनं एक गाडी येते टू व्हीलरवरनं आणि ती जोरजोरात हॉर्न वाजवते. प्रेक्षकांनो कोण आलंय बघा तिथे. तर तो रिक्षावाला म्हणत असतो ए आयटम बस की वगैरे असं घाणेरड्या शब्दात बोलत असतो. तर ती टू व्हीलरवाली तिथे येतोय आणि तो जोरजोरात हॉर्न वाजवतोय, त्यामुळे त्या रिक्षावाल्याला ना तिथून निघून जावं लागतंय. आणि तो दुसरा तिसरा कोणी नाहीये, अर्थातच तो राकेश आहे. पण ईश्वरीला हे लक्षात येत नाही की तो राकेश आहे म्हणून. रिक्षावाला निघून गेल्यानंतर सुद्धा राकेश आपल्या तोंडावरचं हेल्मेट काढत नाही, त्यामुळे ईश्वरी अजूनच घाबरून त्या टू व्हीलर टू व्हीलरवाल्याकडे बघत असते. तर आता तो हॉर्न देतोय आणि असं काळं काळं हेल्मेट आहे, त्यामुळे आपल्याला पण भीती वाटते बघा प्रेक्षकांनो कसलं हेल्मेट घालून ते दिसतंय. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो तो टू व्हीलरवाला ईश्वरीच्या जवळ येतो, ईश्वरी पळत असते म्हणजे राकेश त्याच्या जवळ येत असतो. आणि मग प्रेक्षकांनो आता राकेश किनी स्वतःचं हेल्मेट काढतो आणि हेल्मेट काढल्यानंतर ईश्वरी हुश करते आणि म्हणते राकेशजी तुम्ही आहे. मग लगेच राकेश स्वतः म्हणतो ईश्वरीजी अहो मी आहे राकेश असं म्हणून. तर ईश्वरी सुटकेचा निश्वास सोडते आणि म्हणते म्हणजे असं म्हणजे तिचं राकेशजी राकेशजी बरं झालं तुम्ही आलात वेळेवरती, मी केवढी घाबरले होते असं ती म्हणते. तो तो नालायक रिक्षावाला तुम्ही आता आला नसतात ना तर. तर ईश्वरीजी ईश्वरीजी तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, मी आलोय ना आता, तुम्ही नका काळजी करू असं राकेश म्हणतो. पण तुम्ही इथे असं म्हणून इथे ईश्वरी विचारते तर आत्यांचा मेसेज आला होता म्हणून मी आलोय असं इथे राकेश सांगतो. तर अर्णव म्हणतो ताई तू तिला फोन करून विचार की ती घरी पोचले का नाही ते. तर लगेच अंजली म्हणते तुला काळजी वाटते तर तू का नाही करत फोन. तर अर्णव म्हणतो हे काय चाललंय तुझं, दिस is too much ताई असं म्हणून सांगतो. आणि मग शेवटी अर्णव होय नाही होय नाही करत ना स्वतःच्या फोनवरनं फोन लावतो आणि फोन मात्र ना स्वतः न बोलता इथे ताईच्या हातात फोन देतो बरं का.
ईश्वरी तिकडे गाडीवर बसणार तेवढ्यात तिचा फोन वाजतो आणि ती म्हणते या भडकुच्यांचा फोन आत्ता का आलाय, उचलते उचलते असं म्हणते आणि आता फोन वा उचलून बोलते आणि तेवढ्यात अंजली म्हणते हॅलो हॅलो अंजली बोलतेय मी असं म्हणून सांगते. अगं ईश्वरी मी बोलतेय आणि हा अंजली ताई बोला ना. आता अंजलीचं नाव ऐकून इकडे राकेशच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत बरं का. अंजली विचारते पोचलीस का तू, तर ईश्वरी म्हणते नाही अजून मी पोचले नाहीये, पण आमच्या चाळीतले राकेशजी आहेत ना ते मला घ्यायला आलेत असं म्हणून सांगते. आता राकेशजीचं नाव ऐकून अंजली सुद्धा विचार करते राकेशजी राकेशजी कोण आहेत असं विचारते. मग ईश्वरी म्हणते की माझ्या आत्याचे कियारेदार आहेत म्हणजे भाडेकरू आहेत आणि मी एकदम सेफ आहे, तुम्ही काळजी करू नका. तर इकडे मग त्यांचे आभार मानायला हवे, तू दे ना फोन असं अंजली फोन द्यायला सांगते. आणि आता ईश्वरीना म्हणजे राकेशकडे फोन देणार तेवढ्यात तुम्हाला बोलायचं आहे का त्यांच्याशी असं ईश्वरी आधी म्हणते. आणि आता ते ऐकून राकेश काय करतो बघा, गाडीचा ॲक्सिलेटर वाढवतो आणि ईश्वरी म्हणत असते अंजली ताईंना तुमच्याशी बोलायचं आहे, पण तो गाडीचा आवाज रेस करतोय, त्यामुळे अंजली म्हणते अगं ते गाडी चालवत आहेत का, ते बाईक चालवत असतील ना तर राहू दे, बाईक चालवताना बोलू नये असं म्हणून ते सांगते आणि पोचलीस की कळव म्हणते. आणि मग ईश्वरी पण म्हणते हो हो मी कळवते, काळजी करू नका असं म्हणून फोन ठेवते आता. आणि फोन ठेवल्यानंतर अंजली आता अर्णवला विचारते की तुला ते राकेशजी कोण आहेत माहिती आहेत का? मग अर्णव तिला विचारतो मला कसं माहिती असणार असं म्हणून, माझा काही संबंध असं म्हणतो. मग लगेच एवढी काळजी करतोस तू, नाही मला वाटलं एवढं माहिती असेल म्हणूनच विचारलं असं अंजली आता अर्णवला म्हणते. आणि म्हणते अर्णव म्हणतो हात धुवून येतो मला जेवायला वाढ असं सांगतो आणि अर्णव तिथनं निघून जातो. आणि अर्णव जाताना आपला फोनसुद्धा घेऊन जातो बरं का. राकेश विचारतो इथे ईश्वरीला काय झालं, त्यांना बोलायचं होतं का माझ्याशी? तर ईश्वरी म्हणते अहो हो. राकेश म्हणतो अहो मग द्यायचा होता फोन, त्यांची काळजी मिटली असती. मग ईश्वरी विचारते मग करू का फोन मी त्यांना परत? तोपर्यंत राकेश मुद्दामून म्हणतो आत्या आत्या फो आत्या वाट बघत असेल ना तुमची, बारा वाजून गेलेत, बसा बसा लवकर असं म्हणतो. मग लगेच ईश्वरी सुद्धा हो म्हणते आणि गाडीवर बसते बरं का राकेशच्या. आणि राकेश तिला घेऊन जातोय. तर प्रेक्षकांनो इकडे आत्या अजून फेऱ्या मारते, ईश्वरी अजून आली नाही म्हणून वाट बघते. आणि नमूला म्हणते बारा वाजले नमू, हा पार्टीला जाण्यासाठी कमीत कमी दहा ते बारा कारणं सांगितलीस तू, आणि आता काय झालं, आता बोल कुठे आहे तुझी लाडकी बहीण असं विचारते. मग आत्या अगं पाच मिनटं आहेत अजून बारा वाजायला असं म्हणून नम्रता म्हणते. मग आत्या म्हणते अगं मगासपासून तुझं तेच चाललंय, दहा मिनटं आहेत बारा मिनटं आहेत, काय चाललंय काय? मग नम्रता म्हणते अगं येईल की, काळजी करू नको. तर आत्या म्हणते आणि नाही आली तर असं म्हणून, नाही आली तर बारा वाजता काय करायचं आहे सांग ना. आणि तोपर्यंत नमू म्हणते येऊन गेली ती, हे बघ असं म्हणते. आणि आता दोघं जण दोघी जणी तिकडे बघतायत, तर ईश्वरी राकेशच्या गाडीवरून इथे येताना दिसतेय. आणि मग प्रेक्षकांना पुढे काय होतंय बघा तुम्ही. राकेश म्हणतो बघितलात ना आत्या, तुमच्या भाचीला सुखरूप घरी घेऊन आलोय हा मी असं म्हणून वगैरे सांगतो. तर ईश्वरी पण त्याच्याकडे बघते आणि गप्प बसते. आणि राकेश म्हणतो तुम्ही विनंती केली होती म्हटलं कर्तव्यच होतं ते माझं. तर आत्या म्हणतात राकेश खूप खूप thanks. तर राकेश म्हणतो thanks म्हणून पर्क करू नका. तर लगेच इकडे आत्या म्हणते हो असं कसं, हल्ली आपल्या माणसांसाठी सुद्धा एवढं कोणी करत नाही हो असं म्हणून. आणि मग असं म्हटल्यानंतर तुम्ही एवढ्या रात्रीचे तिला आणायला गेलात तुमचे आभार मानावे तितके कमीच आहेत असं वगैरे इथे बोलते. आणि तू ग म्हणते. आणि मग ईश्वरी म्हणते आत्या अगं मला एकही रिक्षा मिळत नव्हती, त्यात एक बदमाश रिक्षावाला माझ्या मागे लागला होता. हे सगळं ऐकून आता आत्या आणि नम्रता दोघी शॉक होऊन बघतायत. तर आता राकेश मान डोलवतोय तिकडे नकारार्थी. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागात काय होणार, तर उद्याच्या भागामध्ये ईश्वरी अर्णवचा इकडे राग अजून वाढवून घेणार आहे. काहीतरी पगाराचा इश्यू घेऊन इकडे ईश्वरी भांडायला जाते अर्णवशी, पण काहीतरी बाजू वेगळीच असते अर्णवची आणि ही सगळी बाजू अंजली मांडते आणि अंजली ईश्वरीला सांगते की अर्णवची माफी माग म्हणून. तर अर्णव म्हणतो अजिबात माफ करणार नाही. नेमकं काय होणार, या दोघांची भांडणं अजून सुरूच राहणार का, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा.